नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पहलगामवर झालेला जो दहशतवादी हल्ला होता याचा बदला भारतानं घेतलेला आहे. आज भारतानं दोन स्ट्राईक केलेले आहेत. एक स्ट्राईक जो केला तो आज पहाटे एक वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी केला, ज्या स्ट्राईकमध्ये आपण बघितलंय की पाकिस्तानमधली नऊ ठिकाणं ही भारतानं उद्ध्वस्त केलेली आहेत. ही नऊ ठिकाणं जे पाकिस्तानी अतिरेक्यांची अत्यंत महत्त्वाची केंद्र होती, त्यामुळे हा थेट हल्ला पाकिस्तानमध्ये जाऊन आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून केलेला हा थेट हल्ला. दुसराही हल्ला भारतानं केला आहे, दुसराही स्ट्राईक भारतानं केला आहे आणि तो स्ट्राईक आज सकाळी साडे दहा वाजता केला आहे, ज्या स्ट्राईकला मी नॅरेटिव्ह स्ट्राईक असं म्हणतो. आज जर का तुम्ही सकाळी पत्रकार परिषद बघितली असेल जी लष्कराकडनं आयोजित करण्यात आलेली होती, या पत्रकार परिषदेमध्ये व्योमिका सिंग ज्या विंग कमांडर आहेत आणि सोफिया कुरेशी ज्या कर्नल सोफिया कुरेशी आहेत, या दोन महिला अधिकाऱ्यांनी ब्रीफिंग केलं. पाकिस्तानमध्ये एक वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी लष्कराने कशी कारवाई केली, कोणती ठिकाणं उद्ध्वस्त केली, त्यामध्ये काय काय झालं, याचं सगळं ब्रीफिंग या दोन महिला अधिकाऱ्यांनी केलेली आहे. आता मी याला नॅरेटिव्ह स्ट्राईक का म्हणतोय हेही समजून घ्या. या नावांकडे पुन्हा एकदा आपण बघूया. एक महिला अधिकारी कर्नल सोफिया कुरेशी आणि दुसरी विंग कमांडर व्योमिका सिंग. एक अधिकारी मुस्लिम अधिकारी आहे आणि दुसरी हिंदू अधिकारी आहे आणि म्हणून मी याला नॅरेटिव्ह स्ट्राईक म्हणतो. बावीस एप्रिलला जो दहशतवादी हल्ला झाला पहलगाममध्ये तो तुम्ही आठवून बघा. या हल्ल्यामध्ये कुटुंबातल्या पुरुषांना मारण्यात आलं, महिलांना नाही मारलं. काही महिला असंही म्हणाल्या की माझ्या नवऱ्याला तुम्ही मारलं, मलाही मारून टाका, पण नाही, आम्ही तुम्हाला नाही मारणार, तुमच्या पुरुषाला मारणार. याच्यात काय दाखवायचं होतं तुम्हाला? तुमची काय ज्याला म्हणतो आपण पुरुषवादी वृत्ती तुम्हाला दाखवायची होती. महिला या सक्षम नाही आहेत, महिला या दुर्बल आहेत हे दाखवायचं होतं. पण आज साडे दहा वाजता नॅरेटिव्ह स्ट्राईकमधनं या दोन महिला अधिकाऱ्यांनी हे दाखवून दिलेलं आहे की यस, आम्हीही कुठे कमी नाही आहोत. पहलगाम हल्ल्यामध्ये तुम्ही धर्म विचारून मारलं, तुम हिंदू हो या मुस्लिम, शंका आली तर तुम्ही अंगावरचे कपडे काढलेत.
काय करायचं होतं तुम्हाला साध्य? तर भारतामध्ये हिंदू मुस्लिम तणाव तुम्हाला निर्माण करायचा होता. पण आजच्या साडेदहाच्या पत्रकार परिषदेमध्ये या दोन महिला समोर येऊन त्यांनी हे दाखवून दिलं की या भारतामध्ये हिंदू आणि मुस्लिम हे गुण्या गोविंदांनी राहतायत, काम करतायत आणि आम्ही आमच्या राष्ट्रप्रेमासाठी एकत्र येऊन शत्रूला आम्ही नामोहरम करू शकतो, हेच या दोन महिलांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. तिसरा मुद्दा कुठला झाला? पाकिस्तानचा लष्कर प्रमुख मुनीर काय म्हणतो? तो जिन्नावाद आपल्याला सांगतो. जिन्नावाद काय सांगतो की हिंदू आणि मुस्लिम एकत्र नांदू शकत नाही. याला या दोन महिलांनी समोर येऊन सणसणीत उत्तर दिलेलं आहे. एवढंच नाही तर पाकिस्तानच्या श्रीमुखात भडकवलेली आहे की तुम्ही आजपर्यंत हे विष पेरत आलात, पण भारतामध्ये हे विष पेरलं जाणार नाही. याचं हे उत्तर म्हणजे आजची साडेदहा वाजताची पत्रकार परिषद, ज्या पत्रकार परिषदेमध्ये सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग ब्रीफिंग देतात. मला वाटतं हे नॅरेटिव्ह स्ट्राईक हे आज जगाने पाहिलेलं आहे. जे पाकिस्तान ओरडून ओरडून खोटे नाटे जे प्रयत्न करतोय की भारत आमच्यावर असा हल्ला करतोय, भारत हिंदू मुस्लिम द्वेष पसरवण्याचं कारस्थान करतोय, आज अख्ख्या जगाने हे पाहिलंय की भारत जो स्वतःला सेक्युलर म्हणून घेतो, जो खऱ्या अर्थाने आम्ही गुण्या गोविंदाने राहतो, याचं दर्शन आज भारताने जगाला करून दिलं आणि जग पाहत राहिलेलं आहे. पाकिस्तानचे राजकारणी सुद्धा आज पाहत राहिलेले आहेत. पाकिस्तानच्या जनतेला सुद्धा कळलंय की आपले राजकारणी आणि आपलं लष्कर अनेक वर्ष आपल्याला कशा खोट्या नाट्या कहाण्या सांगत आपल्यामध्ये द्वेषाची बीज रोवत आलेलं आहे आणि तसं भारतामध्ये नाही हे चित्र हे आज या जगाला भारताने दाखवून दिलेलं आहे. आज या सोफिया कुरेशी आणि कर्नल कर्नल सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांनी हे ब्रीफिंग दिलं. या महिला कोण आहेत यांचा देखील आपण एक थोडक्यामध्ये परिचय करून देऊ. सोफिया कुरेशी ज्या आहेत त्या वयाने अवघ्या पस्तीस वर्षाच्या आहेत, त्या गुजरातमधल्या आहेत प्रॉपर. शिक्षण त्यांनी जे घेतलंय ते बायोकेमिस्ट्रीमध्ये त्या पदव्युत्तर झालेल्या आहेत. मेज मेजर ताजुद्दीन कुरेशी यांच्या त्या पत्नी आहेत. एक्सरसाइज फोर्स एटीन कार्यक्रमाचं नेतृत्व करणाऱ्या त्या पहिला महिला अधिकारी राहिलेल्या आहेत. दोन हजार सहामध्ये काँगोमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या शांतता अभियानामध्ये देखील त्यांनी भाग घेतला. वयाच्या सतराव्या वर्षी त्या एकोणीसशे नव्याण्णवमध्ये शॉर्ट सर्व्हिस कमिशनच्या माध्यमातून सैन्य दलामध्ये दाखल झाल्या. त्याचप्रमाणे व्योमिका सिंग देखील ज्या आहेत या भारतीय हवाई दलाचे विंग कमांडर म्हणून आहेत. त्यांनी अभियांत्रिकीमधनं आपलं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. अठरा डिसेंबर एकोणीसशे दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय हवाई दलाच्या उड्डाण शाखेमध्ये कायम स्व स्वरूपी कमिशन त्यांना मिळालं.
दोन हजार पाचशे तासापेक्षा जास्त उड्डाण त्यांनी केलेलं आहे. जम्मू काश्मीर आणि ईशान्य भारतासारख्या कठीण प्रदेशामध्ये चेतक आणि चित्ता हेलिकॉप्टर त्यांनी चालवलेली आहेत. दोन हजार वीसमध्ये अरुणाचल प्रदेशामध्ये झालेल्या एका मोठ्या महिलेसह अनेक बचाव कार्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. कौतुकच आहे, आज भारताने हा एक मास्टर स्ट्रोक खेळला आणि तो खेळल्यानंतर अनेक प्रतिक्रिया सुद्धा यायला लागल्यात. एक प्रतिक्रिया जी मला त्यातली आवडली, फोटो टाकून त्या महिलेनी दिलेली आहे, विद्या म्हणून त्यांचं नाव आहे. कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी ऑपरेशन सिंदूरची माहिती देणं हाच एक मास्टर स्ट्रोक आहे आणि यासाठी एक महिला म्हणून मी सर्वाधिक आनंदी आहे. खरंच आज आपल्या भारतीय महिलांना याचा निश्चित अभिमान वाटत असेल आणि आनंदही होत असेल आणि असाच मास्टर स्ट्रोक आज भारताने खेळलाय. आणि म्हणून मी म्हटलं की आज भारताने दोन स्ट्राईक केले, एक एक वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी आणि एक जो दुसरा केला तो दहा वाजून तीस मिनिटांनी केलाय. हा नॅरेटिव्ह स्ट्राईक पाकिस्तानच्या आयुष्यभर लक्षात राहील हे नक्की. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.